स्वच्छता पंधरवडा निमित्ताने मनपाच्या वतीने चित्रकला स्पर्धेचं आयोजन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देशभरात सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येत आहे. त्याअंतर्गत धुळे महानगरपालिकेवर मार्फत विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये विशेष करून धुळे शहरातील संपूर्ण भागांमध्ये विशेष स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे महानगरपालिकेमध्ये विविध शाळेतील कलाक्षेत्रात आवड असलेल्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरातील विविध शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला असल्याची माहिती आरोग्य विभागाचे महेंद्र ठाकरे यांनी यावेळी दिली. 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक देऊन सन्मानित करणार असल्याची माहिती मनपाच्या वतीने देण्यात आली आहे.
स्वच्छता ही सेवा या पंधरवाड्याअंतर्गत धुळे महापालिकेमार्फत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या पंधरवाड्यात आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी चित्रकला स्पर्धेचे धुळे महापालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीत आयोजन करण्यात आले होते. त्यात 5वी ते 7वी हा एक गट व 8वी ते 10वी हा दुसरा गट या गटाअंतर्गत स्पर्धा घेण्यात आली. यात एकूण 695 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला असून यांना 2 ऑक्टोबर रोजी विविध प्रकारचे बक्षिसांचं वितरण धुळे महापालिकेमार्फत करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी धुळे महापालिकेच्या आयुक्त माननीय अमिता दगडे पाटील मॅडम, उपायुक्त हेमंत निकम सर, मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे सर, मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील सर व सर्व स्वच्छता निरीक्षक यांचे मार्गदर्शन लाभत आहे.
या ठिकाणी बक्षीस स्वरूप असणार आहे.
या ठिकाणी 5वी ते 7वी या गटात 3 बक्षीस देत आहे आपण. प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय बक्षीस 2000 रुपये व तृतीय बक्षीस 1000 रुपये. त्यासोबत प्रमाणपत्र देण्यात येणार असून सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.